आज ना आपण बिना पाकाचे अगदी पंधरा मिनिटाच्या आत तयार होणारे दाणेदार असे रव्याचे लाडू पाहणार आहोत. इथं पाकाचं टेन्शन नाही. कधी कधी आपला पाक बिघडतो आणि बिघडलेल्या पाकाचे लाडू आपण बांधतो तर ते रवा खाल्ल्यासारखे लागतात. अगदी मऊसूद लाडू आपण कसे करायचे हे पाहणार आहोत. आणि लाडू शेवटपर्यंत वळला जातो, अगदी शेवटचा लाडूही गरगरीत वळला जातो. ऐन टायमाला प्रसादाला आपल्याला हे पटकन होणारे, कोणालाही जमतील असे रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक कमेंट करायला विसरू नका. इथं आपल्याला फक्त दोन चमचे तुपामधले रव्याचे लाडू पाहायचे आहेत. तर पॅन ठेवल्यानंतर गरम झाल्यावर त्याच्यामध्ये घट्टसर असं तूप आपल्याला टाकायचं आहे. आणि थोडेसे मी बदाम, काजू, खारीक घेतलेली आहे आणि पिस्ता घेतलेला आहे असे पाववाटी. हे छान आपल्याला दोन चमचे त्या तुपामध्ये चांगलं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. याने खमंग चवही येते लाडूला आणि लाडू खूप दिवस टिकायलाही मदत होते. आणि चांगले खमंग भाजायचे, फक्त करपू द्यायचे नाहीत. भाजल्यानंतर सगळे बाजूला काढायचे आहेत. तुम्ही आणखीन तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वाढवू शकता किंवा आणखीन एखादे काही टाकायचं असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. कोणतेही ड्रायफ्रूट छानच लागतात. काढल्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला दीड वाटी रवा, बारीक रवा घ्यायचा आहे, मोठा नाही. दीड वाटी, एकाच वाटीचं माप घ्यायचं आहे. असे दो दीड दीड वाटी रवा घेतल्यानंतर चांगलं ते दहा मिनटं तरी आपल्याला असं थोडंसं पांढरट लालसर असं भाजून घ्यायचं आहे. रवा करपू द्यायचा नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे दहा मिनटं तरी छान रवा भाजला गेला पाहिजे. आणि रवा छान भाजत भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. पण रवा कच्चा राहता कामा नये, चांगला भाजला पाहिजे, नाहीतर मग आपले लाडू असे कच्चे कच्चे लागतात, चव लागत नाही. आणि जेवढा रवा भाजताल तुम्ही चांगला लालसर, फक्त करपू द्यायचा नाही, त्याच्यामुळे छान लाडूला चव येते. चांगले दहा मिनटं तरी लागतं रवा भाजायला मीडियम गॅसवर. पटकन भाजलेल्या रव्याला चवच येत नाही आणि करपट असे लाडू लागतात ते. आता इथं मी पाववाटी आपलं खोबरं आहे सुक्कं, ते बा मिक्सरलाच बारीक करून घेतलेलं आहे. इथं तुम्ही डेस्टिकेटेड कोकोनटही टाकून असं पाच एक मिनटं परत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फक्त करपू द्यायचं नाही, चांगलं खोबरंही भाजायचं. दोन्ही चांगलं भाजतं ती रवा भाजल्यामुळे खोबरंही त्याच्यामध्ये छान भाजलं जातं. आता इथं आपल्याला पाववाटी साई टाकायची आहे लगेचच. खोबरं भाजल्यानंतर छान अशी खव्याच्या चवीचे लाडू बनतात. घरची आपली साई असते ते पाववाटी टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर दोन तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आणि परत आपल्याला पाववाटी गरम दूध, गरम म्हणजे गरम करून थंड झालेलं दूध इथं वापरायचं आहे, कच्चं दूध वापरायचं नाही, लाडूला चव चांगली येत नाही.
आणि दूध टाकल्यानंतर परत आपल्याला पाच मिनटं भाजायचं आहे. सगळ्या गाठी अशा फुटल्या जातात. वाटलं तुम्हाला नाही तर मिक्सरला एखाद्या वेळेस तुम्ही कर बारीक करू शकता, पण असं एखाद्या चमच्यानं छान दाबून भाजलं पाच मिनटं की चांगल्या त्याच्यातल्या गाठी दूध टाकल्यानंतरही फुटल्या जातात. सगळं छान मिक्स करायचं आहे. त्यातलं दूध मॉइश्चर चांगलं बऱ्यापैकी आपल्याला क हे झालं पाहिजे, कोरडं झालं पाहिजे. आणि मग गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायचा आहे, गॅस चालूच ठेवायचा आहे. पिठी साखर टाकायची आहे, वेलची पूड टाकायची आहे आणि तळलेले ड्राय ड्रायफ्रूट्स पण टाकायचे आहेत. आणि गाठी थोड्याशा वाटल्या तुम्हाला आहेत तर त्या चांगल्या फोडून मगच हे साखर, पिठी साखर आहे, एक वाटी पिठी साखर लागते दीड वाटी रव्यासाठी. आणि परत आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, बंद करायचा नाही. सगळं साखर मिक्स ते झाल्यानंतर परत आपल्याला खाली उतरून ठेवायचं आहे. सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करून परत आपल्याला हे खाली उतरून घ्यायचं आहे मिक्सर लाडूचं. आणि कोमट आहे तेव्हाच हे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. आत्ता थोडेसे पोळतात, पाच एक मिनिटामध्ये लगेच हे मिश्रण थंड व्हायला लागतं, कारण त्याच्यामध्ये दूध आपण टाकलेलं आहे. दूध जरी टाकलं तरी हे लाडू चांगले खूप दिवस टिकतात, पंधरा दोन आठवडे तरी टिकतात हे लाडू, कारण आपण ते छान परत दूध टाकल्यानंतर भाजल्यामुळे याच्यामध्ये इतकं मॉइश्चर राहत नाही. असे इतके सोपे कोणालाही जमतील असे लाडू आहेत. लाडू शेवटपर्यंत बघा, छान मऊसूद वळला जातोय, दाणेदार होतोय आणि रवा खाल्ल्यासारखा लागत नाही, एकदम ओठाने मऊ असे खाता येतील असे लाडू बनलेले आहेत. छान बांधले जातात हे लाडू. अगदी पंधरा मिनिटाच्या आत हे लाडू ऐन टायमाला बनले जातात. प्रसादाच्या वेळेस अगर कोणी पाहुणे आले तर पटकन लाडू करता येतात. असे आपले लाडू बारा लाडू तयार होतात एवढ्या मिश्रणामध्ये, दीड वाटी रव्यामध्ये. आणि शेवटपर्यंत बघा लाडू छान वळले वळले जातात, मिश्रण कोरडं पडलेलं नाही, अगदी पटकन असे छान आपले लाडू बांधले गेलेले आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही रव्याचे लाडू करा, कारण बऱ्यापैकी लहान मुलांना रव्याचे लाडू आवडतात. मुलांची फरमाईश आली की पटकन होणारे हे रव्याचे लाडू आपले मऊसूद बनलेले आहेत. फोडला तर पटकन फुटतो, असे मस्त असे मऊसूद लाडू तयार झालेले आहेत. जास्तीचे मसाले न वापरता फक्त एक पदार्थ वापरून मस्त असा झणझणीत खमंग कुरकुरीत चिवडा आज आपण केलेला आहे. तो कसा करायचा पाहूयात. इथं मी अर्धा किलोचं चुरमुऱ्याचं पॅकेट घेतलेलं आहे. चुरमुरे करतानाच हे पॅकेट फोडायचं आहे. अगोदरच फोडून ठेवायचं नाही, मग चुरमुरे चांगले ही होतात, सादळल्यासारखे होतात. मग ते आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यावे लागतात, नाहीतर उन्हाला ठेवे ठेवावे लागतात. आता हे चुरमुरे चाळून घ्यायचे आहेत, थोडेसे कडक असतात, मोठ्या चाळणीने चाळायचं, त्याच्यातले कडक चुरमुरे खाली पडतात आणि घोळून घोळून हे एका पातेल्यामध्ये घ्यायचं आहे आणि थोडंसं पातेलं गरम करून हे एकदम मंद गॅसवर थोडासा कुरकुरीत होईपर्यंत गरम करायचा आहे. परत खाली उतरून ठेवायचा आहे, थंड होऊ द्यायचा. परत एक मसाला आपल्याला करायचा आहे, यानंच आपल्या चिवड्याला छान चव येते. दोन लसणाच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत, चांगलं असं लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, दोन ते तीन चमचे तिखट आवडीनुसार घ्यायचं आहे, दोन लसणाच्या गड्ड्या आणि एक चमचा हळद, एवढं अर्धा किलो चुरमुऱ्यासाठी मसाला पुरे होतो. याच मसाल्याने आपल्या चिवड्याला छान चव येणार आहे. आता इथं थोडंसं तेल मी जास्त टाकलं आहे, मला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तळल्यामुळे छान चव येते शेंगदाण्याला आणि चिवड्यालाही. त्यामुळं गरम झालं की तेल असं चाळणीमध्ये बारीक असे शेंगदाणे आहेत, जास्त मोठे नाही घेतलेले, याच छोट्या शेंगदाण्याला छान चव येते. आणि हे चांगले तळून घ्यायचे आहेत, थोडेसे लालसर झाले की कुरकुरीत लालसर की काढून घ्यायचं आहे. परत तिथंच आपल्याला कढीपत्ता पण तळून घ्यायचा आहे. जास्त काही मसाले वापरायचे नाहीत एवढ्या दोन पदार्थामध्ये, पण छान लागतो हा चिवडा. डाळवं हे काही मी वापरलेलं नाही, फक्त कढीपत्ता आणि शेंगदाण्याचाच वापर केलेला आहे. आता तीन मोठ्या पळ्या तेल घेतलेलं आहे, तेल थोडंसं बऱ्यापैकी टाकायचं. जिरे, मोहरी आणि हिरव्या मिरच्या छान तळून घ्यायच्या आहेत. हे मिरचीतला मॉइश्चर गेलं पाहिजे आणि मसाला टाकून मीठ टाकून छान हे गरम तेलामध्ये टाकायचे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि चिवड्यामध्ये आपल्याला जे आपण चुरमुरे गरम केले होते त्याच्यामध्ये शेंगदाणे, कढीपत्ता टाकून हा गरम मसाला टाकायचा आहे आणि छान हलवून घ्यायचा आहे. करपू द्यायचं नाही हा मसाला केलेला आपण. लसुणी चिवडा आपला छान टेस्ट देणारा चिवडा तयार होतो. तुम्हाला याच्यामध्ये आणखीन मसालाही टाकू टाकायचे असतील तर टाकू शकता, पण हाच मसाला वापरून जर चिवडा केला तर मस्त असा लसुणी चिवडा आपला तयार होतो. रेडीमेड फरसाण थोडंसं टाकायचं आहे, हलवायचं आहे. मस्त कुरकुरीत झणझणीत असा आपला चिवडा तयार झालेला आहे. घरामध्ये सगळ्यांना आवडतो. फरसाण सगळं मिक्स झाल्यानंतर परत पाच मिनटं आपल्याला गॅसवर हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आणखीन कुरकुरीतपणा येतो या चिवड्याला. चुरमुरे छान कुरकुरीत होतात आणि थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे.